विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झालेत. या निवडणुकीत जनतेने महायुतीला पूर्ण बहुमत दिलंय. राज्यात सरकार स्थापनेच्या प्रक्रियेला वेग आलाय. महायुतीत राज्याचा मुख्यमंत्री कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. यातच भाजपा हा जास्त संख्याबळ असणारा महायुतीतील मोठा पक्ष असल्यामुळे देवेंद्र फडणवीसच राज्याचे मुख्यमंत्री होणार या चर्चांना उधाण आलंय. मात्र अद्यापही मुख्यमंत्री कोण याची घोषणा झालेली नाही. शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा व्यक्त केली आणि दुसरीकडे भाजपकडून देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असे दावे केले जात आहेत. शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते ठिकठिकाणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी देवाकडे साकडे घालताना दिसत आहेत. अशातच ठाण्यातील महिलांनी आज कोपरी परिसरातील दौलत नगर येथील सिद्धिविनायक मंदिरात गणरायाला प्रार्थना करत पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हेच व्हावेत याकरता महाआरती केली. आजपर्यंत महिलांचा कोणीही विचार केला नाही, मात्र एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली, त्यामुळे आमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले पाहिजेत अशी प्रतिक्रिया महिलांनी यावेळी दिली.
लाडक्या बहिणींनी आमच्या लाडक्या भावासाठी महाआरतीचं नियोजन केलेलं आहे आणि या महाआरतीला आम्ही गणपती बाप्पाला एक साकडं घातलंय की आज अ, पूर्ण जे आपण बोलतो की चाकर पक्ष ज्याप्रमाणे पावसाची वाट बघतोय तसं पूर्ण आम्ही लाडक्या बहिणी आज अ, शिंदे साहेब हे मुख्यमंत्री कधी बसतील आणि हा देव माणूस पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती बसून पुन्हा एकदा लाडक्या बहिणींचा आणि तशाच ला- जी मुलगी जन्माला येते अशा अनेक योजना या देव माणसाने घेऊन आलेल्या आहेत. आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची एक इच्छा आहे की असे जर लाडके भाऊ असतील तर मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातच नाही तर पूर्ण अनेक महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघतायत. आणि मला असं वाटतंय पुन्हा येणाऱ्या या चेअरवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच बसले पाहिजे अशा सगळ्यांची आमच्या लाडक्या बहिणींची इच्छा आहे. आमचा लाडका भाऊ हाच मुख्यमंत्री बसला पाहिजे आणि हे लाडके भाऊ म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहेत अशी सगळ्या आमच्या सगळ्या बहिणींची इच्छा आहे.
आहे साहेबां म्हणजे साहेबांसाठी सर्व बहिणींनी साकडं घातलेले गणपती बाप्पापाशी की आमचे लाडके भाऊच मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि लाडक्या भावांसाठी या सगळ्या बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत.
बोलो ना.
ते म्हणतात की आणि आता इथे नाही, कोपरीमध्ये नाही, ठाण्यामध्ये नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये महाआरती होणार आहे आणि त्यासाठी साहेबांसाठी सगळे रस्त्यावर उतरलेले, एवढंच मी सांगू शकते. आणि साहेबांनी मुख्यमंत्री पदावर बसावं हीच इच्छा.